हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Aishwarya Pewal Vlogs. मंडळी, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओजवर इतका छान प्रतिसाद देताय म्हणून मी विचार केला की तुमची फरमाईश पूर्ण करूयात. बऱ्याच जणांनी मला असं सांगितलं की आम्हाला इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती विकत घ्यायची आहे, म्हणजे एकतर ती लाल मातीची असली पाहिजे, दुसरं नैसर्गिक रंग त्यामध्ये वापरला गेला असायला हवाय, म्हणजेच ती 100% नैसर्गिक अशी मूर्ती आम्हाला हवी आहे यंदा गणेशोत्सवासाठी. तर ती आम्ही कुठून घेऊ शकतो ते दाखव. तर तुमची फरमाईश पूर्ण करतेय आणि मी हे शोधून काढलेलं आहे. मुंबईत असं एकमेव ठिकाण आहे जिथे तुम्हाला 100% इको फ्रेंडली बाप्पा मिळतात. म्हणजेच काय तर लाल माती, जे शेत माती ज्याला असं आपण म्हणतो, त्यापासून तयार करण्यात आलेले गणपतीचे मूर्ती आहेत. 10 इंचापासून ते 20 इंच एवढीच त्याची साईज असणार आहे, म्हणजे हाईट असणार आहे आणि साधारण स्टार्टिंग रेंज 2000 रुपये आहे इथल्या मूर्तींची. आता एक्झॅक्टली जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं आहे खरेदीसाठी तर कुठे यावं लागणार आहे? आता मी आहे अंधेरीमध्ये. अंधेरीमध्ये एक्झॅक्टली कुठे तर अंधेरी मेट्रो स्टेशन पासून अगदी 5 मिनिट्सच्या अंतरावरती आहे. या बिल्डिंगचं एक्झॅक्ट नाव सांगायचं झालं तर जयश्री सदन बिल्डिंग कंपाऊंड असं या एरियाचं नाव आहे, या बिल्डिंगचं नाव आहे. ह्याच्या अगदी अपोजिटला मेट्रो ट्रेनिंग स्कूल आहे, म्हणजे 4 व्हीलर ट्रेनिंग स्कूल, आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला असं मोठं बोर्ड लावलेलं दिसणार आहे अंधेरी पूर्व मधलं. सो अंधेरी ईस्ट मधलं हे आहे. सो इथे आपण काय कलेक्शन आहे त्यांच्याकडे आणि डिझाईन ऑप्शन्स काय आहेत ते बघूया. कम. हाय, कसा आहेस?
हाय, मस्त. तू कशी आहेस?
मस्त. सो यंदा पण लाल मातीपासून तयार केलेले बाप्पा आपल्याकडे आहेत, राईट?
Welcome. हो हो ना.
सो मला नवीन कलेक्शन बघायला आवडेल की काय डिझाईन्स आहेत आणि काय नवीन आहे.
ये.
आता लाल माती आणि नैसर्गिक रंग तू म्हणालायस, राईट? पण एक्झॅक्ट म्हणजे कशापासून ही बनली जाते आणि ह्याच्याबद्दलची खासियत काय आहे?
हे संपूर्ण ही जी मूर्ती आहे ही शेतमातीपासून, म्हणजे जी लाल माती आपल्या शेतात असते गावी, त्या मातीपासून हा बाप्पा पूर्णपणे बनलेला आहे.
बर
आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरचे जे रंग आहेत, हे जी लहान मुलं वापरतात आपल्या ड्रॉइंगसाठी, हे ते रंग आहेत.
बर हा बर
त्यामुळे हे रंग पण नैसर्गिक आहेत. सो हे पाण्यात पटकन डिझॉल्व्ह होऊ शकतं आणि ह्याच्यानी म्हणजे पर्यावरणाला काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके बर
ह्याचं विसर्जन तुम्ही घरी पण करू शकता, तलावात पण करू शकता.
बर
आयदर मेन ह्याचा मोटो आहे की ह्याचं गणपतीचं विसर्जन घरीच करायचंय आपल्याला.
करायचं. ओके ओके.
आणि त्याच्यावरती आपण हे पूर्ण वस्त्राचं काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जसं कस्टमाइज करून मिळू शकतं, तुझ्या आवडीनुसार आपण त्याला कलर कॉम्बिनेशनचे कपडे बाप्पाला परिधान करू शकतो.
अच्छा, बरं. अच्छा, ओके. सो आता जसं तू कस्टमायझेशनचं म्हणालास तर आता गणेशोत्सव खूपच जवळ आहे, नो डाऊट, पण कोणी मूर्तीमध्ये कस्टमायझेशन मागितली तर ती आपल्याला करता येऊ शकते का?
हो हो हो, मूर्तीमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये 6 पॅटर्न्स आहेत.
अच्छा, 6 पॅटर्न्स कशाबद्दल बोलतोय? सो मूर्तींबद्दल.
मूर्तींबद्दल.
अच्छा, बरं. म्हणजे कम्प्लीट बाप्पाची मूर्ती आपण आपल्या पद्धतीने तुम्ही कस्टमाइज सुद्धा घेऊ शकता.
देऊ शकतो.
बरं, साधारण किती दिवसांआधी ऑर्डर देणं अपेक्षित आहे?
साधारण एक 20 दिवसांआधी.
20 दिवसांआधी. तर मंडळी, हा व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर पोस्ट करतोय, जेणेकरून गणेशोत्सवासाठी तुम्हाला एक महिन्याभराचा बफर टाइम मिळतो, ज्यामध्ये तुम्ही इझिली ऑर्डर देऊ शकता. बरं, एखाद दोन मूर्ती मी हातात घेऊन बघू शकते का, म्हणजे वजनाला कशी आहे?
हो ना.
ओ, वजन खूप जास्त असतं ना या मूर्तींचं?
लाल माती पूर्ण भरीव आहे ही मूर्ती. तू
ओके, वा.
उलटा करून दाखवूया.
हो हो हो, येस. सो हे बघा, हे जी शेतमाती आहे, लाल माती.
ह्याच्यामध्ये दुसरं आपण काहीच वापरलेलं नाही, फक्त लाल माती.
हो, कारण की ते हाताला पण लागतीये सी.
ह्याच्यावरती कुठला न्यूजपेपर किंवा काही म्हणजे त्याच्या कठीणतेसाठी काहीच नाही, फक्त मातीच आहे.
वाव, म्हणजे अगदी 100% तुम्हाला इको फ्रेंडली बाप्पा बघायला मिळणार आहे. आणि ह्याला मूर्तीला विसर्जित व्हायला किती वेळ जातो साधारण?
साधारण 1 ते 1.25 तास.
1 ते 1.25 तास मध्ये.
हा,
क्या बात आहे. म्हणजे बघा, पर्यावरणाला काहीच हानी न पोहोचवता अगदी पर्यावरण पूरक असा गणेशोत्सव तुम्ही यंदा साजरा करू शकता. आणि किती फुटांपासून ते किती फुटांच्या मूर्ती आहेत?
10 इंचापासून 20 इंचापर्यंत, म्हणजे 1.5 फुटापर्यंत आपल्याकडे बाप्पा अवेलेबल आहे.
अच्छा, इंच फक्त. ओके, बरं, ग्रेट. सो आपण एक एक मूर्ती अजून बघूयात. आणि जसं त्याने सांगितलं की काहीच ऍड नाहीये. सो हे बघा, माती माझ्या हाताला लागलेली आहे इथे, थोडी थोडी माती माझ्या हाताला लागली आहे. This feel so good, मस्त. सो इथे वस्त्र परिधान केलेले बाप्पा आहेत, त्यासोबत फक्त रंगांमध्ये.
ही टिटवाळा कोच आहे, ही कमळ कोच आहे, हा आसन मांडी आहे,
अच्छा, ओ येस, हे बघा कमळ इथे, म्हणजे जे ते सांगण्याचा प्रयत्न करतायत.
हा बाप्पा आसन मांडी आहे, हा पुण्याचा दगडूशेठ हलवाई आहे.
ग्रेट. आणि दगडूशेठ हलवाईवरचं जे ओम आहे किंवा तर जे मुकुटाचं काम आहे ते ऍक्च्युअल मध्ये त्या पद्धतीचं डिपिक्ट आहे ऍक्च्युली प्रॉपर. खूपच सुंदर.
आणि ह्याचं वस्त्राचं काम नुसतं पुढेच नाहीये, तर ह्याच्या मागे पण आपण हे पूर्ण वस्त्र केलेलं आहे.
अरे वा. सो हे बघा, हे वस्त्राचं जे काम आहे ना ते फक्त पुढून वस्त्र कट करून लावलंय असं नाही, तर हे कम्प्लीट वस्त्राचं काम करण्यात आलंय. सुंदर वाटते ती पण मूर्ती. आणि इथे मी मगाशी एक लाल मूर्ती बघितली, ती एक बघू शकतो का आपण?
हो
या, ती दाखवते. वा, काय सुंदर बाल गणेश आहे ना हे, किती मस्त वाटतंय.
हो.
सो काही जणांची अशी इच्छा असते ना की पर्यावरण पूरक असायला हवी मूर्ती, तर मग ती I think तुम्ही बिना कोणत्या रंगा, म्हणजे कोणताच रंग त्याच्यावरती न वापरल्याशिवाय पण. ओ, हेवी आहे बऱ्यापैकी, मस्त, खूपच सुंदर आहे. आणि तुमचं काहीतरी युनिक कॉन्सेप्ट पण आहे राईट? बाप्पाच्या मूर्तीसोबत तुम्ही काहीतरी देता, काय मिळतं आपल्याला?
मूर्तीसोबत आपण एक रोप देणार आहोत आणि एक असा मोदक आहे, हा पण मातीचाच आहे.
रोप. बरं.
सो ह्याचा कॉन्सेप्ट असा आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही वर्षभर पैसे साठवा, साधारण ह्याच्यामध्ये 3-1 हजार रुपये चिल्लर जमू शकते, किंवा जर तुम्ही नोट्स टाकल्या तर त्याच्यापेक्षा अधिक पैसे ह्याच्यात जमू शकतात आणि त्याच्यानीच नेक्स्ट इयर तुम्ही बाप्पाची मूर्ती खरेदी करू शकता.
ओ बर, वाव, क्या बात है.
असा हा कॉन्सेप्ट आहे.
हा कॉन्सेप्ट एक नंबर आहे. आणि माझ्या मते असं गुल्लक म्हटलं ना तर प्रत्येक लहान मुलांना पण खूप हौस असते ना, आपला पिगी बँक असावा आणि त्याच्यामध्ये आपण काहीतरी ऍड ऑन करतोय असं. तर I think it can be a good option. आता ह्या साईडला जे बाप्पांची मूर्ती बघायला मिळते ह्याच्यामध्ये ना साईज कमी जास्त आहेत. सो काय साईज रेंज आहे ही साधारण?
ही आपली 11 इंच आहे, ही 12 इंच आहे आणि ही 10 इंच आहे.
ओके, बरं. आणि ह्याच्यामध्ये वस्त्रांमध्येही आणि त्याचसोबत फेट्यामध्येही बरीच व्हरायटी दिसते.
ह्याच्यामध्ये हा पेशवाई गणपती आहे.
बरं,
हा आपला मराठी पद्धतीतला फेटा घातलेला गणपती आहे.
वाव, ह्याचं फिनिशिंग बघा किती सुंदर आहे फेट्याचं आणि त्याला खूप सुंदर लेस लावून त्याची फिनिशिंग करण्यात आली. आणि हे खूप सुंदर आहे रे, हे मस्त केलंय.
हा, एवढ्या प्लेट्स आहेत त्याच्यावर पाठी.
वाव,
आणि हा आता जो सध्या ट्रेंड चाललाय म्हणजे श्रीरामाचे वस्त्र परिधान केलेला हा गणपती आहे.
अरे वा, किती सुंदर. आणि महत्वाचं, प्रत्येक मूर्तीची फिनिशिंग, त्याचं जे कान आहे, सोंड आहे किंवा तर त्याचसोबत इथे मूषक, त्याची जी फिनिशिंग आहे ती तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की लाल मातीपासून पण किती मेहनतीने हे तयार करण्यात आलंय. नो डाऊट खूपच सुंदर आहे. आणि या बाप्पाबद्दल काय सांगशील? हे पण खूप छान आहे.
हा आपला वरदहस्त गणपती आहे आणि ह्याला पण ऍक्च्युली ह्याच्यावर वर्क करणं फार डिफिकल्ट आहे, पण ह्याच्यात तुला कुठेही असं वाटणार नाही की टॅपल केलेलं आहे, असं वाटेल की तो गणपती नेसून बसलाय ते पितांबर.
बरं, ओ वाव, मस्त. आणि हे वेल्वेटचं वगैरे काम असल्यासारखं दिसत असेल तुम्हाला, पण हे ऍक्च्युली कलरिंग आहे. त्याचं कलर शेड्स तुम्ही बघा किती छान दिसतायत. असं लांबून असं वाटेल की हे ऍक्च्युली आपण म्हणतो ना वेल्वेटचा कपडा वगैरे वापरलाय की काय, पण नाही, that is a paint केलं गेलंय. मस्त, वा वा वा,
हा 12 इंचाचा आपला दगडूशेठ आहे. ह्याला पण आपण धोतर म्हणजे कस्टमरनी जसं सांगितलंय त्या कॉम्बिनेशन मध्ये हा गणपती नटलाय.
ओके, वा. हे बघा मागून पण त्या धोतरचं आणि त्यासोबत शेल्याचं काम तुम्ही बघू शकता मूर्तीवर, किती छान दिसतंय, मस्त आहे, ग्रेट. आपली स्टार्टिंग रेंज मूर्तींची काय आहे?
स्टार्टिंग रेंज 2000 पासून आहे आपल्याकडे.
2000 पासून. Okay, great. आणि सगळ्यात हेवी रेंज काय असेल आपल्याकडे?
हेवी रेंज आपल्याकडे 7000 पर्यंत.
7000 पर्यंत. तरी शेत मातीचे आहेत म्हटल्यावर तरी बऱ्यापैकी बजेट फ्रेंडली आहेत असं म्हणू शकतो आपण. आणि इथे सुद्धा खूप सुंदर पद्धतीने मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. बरं, मला आता विचारून घ्यायचंय की बाप्पाची बुकिंग कशी करता येईल आपल्याला?
बुकिंग एक तर तुम्ही इथे येऊन सुद्धा करू शकता, आयदर जर तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन गणपती बुक करू शकता, याची वेबसाईट आहे.
बरं, ओके, बरं,
आणि जर तुम्ही जास्तच लांब राहत असाल तर तुम्हाला गणपती साधारण 3 ते 4 दिवस अगोदर घरपोच देखील आम्ही देऊ शकतो.
thank you so much Akshay, इतकी छान माहिती दिली. मंडळी, ऑनलाईन साठीचा नंबर वेबसाईट स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. खूप जणांची इच्छा होती की त्यांना यंदा इको फ्रेंडली पद्धतीने गणेशोत्सव साजरा करायचा आहे, तर Eco Bappa आज मी तुम्हाला दाखवलेला आहे, जो शेत मातीपासून तयार करण्यात आलेला आहे आणि नैसर्गिक रंगांचा त्यामध्ये वापर केलाय. कुठेच इतर प्रोडक्ट्स त्यामध्ये वापरले गेलेले नाहीयेत. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून विषय मला कमेंट बॉक्समध्ये सुचवत राहा. आणि महत्वाचं, इथे खरेदीला किंवा बुकिंगला यायचं असेल तर कसं येऊ शकता, आम्ही कसं आलो, अंधेरी स्टेशन पासून अगदी 5 मिनिट्सवर आहे. अंधेरी ईस्ट साईडला तुम्हाला यायचंय. एक्झॅक्टली कुठे तर जुना नागरदास रोड विचारत या. तिथे तुम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर एक सिग्नल लागेल. सिग्नलच्या राईट हँड साईडला तुम्हाला मोटर ट्रेनिंग स्कूल दिसणार आहे, मेट्रोची मेट्रो ट्रेनिंग स्कूल आहे. तर त्या ट्रेनिंग स्कूलच्या अपोजिटला तुम्हाला खूप मस्त मोठा सेटअप बघायला मिळणार आहे इको बाप्पाचा. दुसरा लँडमार्क द्यायचा झाला तर इथे मेडप्लसचं मेडिकल स्टोअर आहे, त्याच्या अगदी शेजारी आहे जयश्री बिल्डिंग कंपाऊंड. इथे तुम्ही येऊन सगळी खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you for watching.